डॉक्टर रुग्णमित्र मासिक वृत्तपत्र संलग्न राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचे ठाणे जिल्हा संपर्क कार्यालयाचे उद्घाटन कल्याणपूर्व द्वारली येथे एकनाथ जाधव यांच्या नेतृत्वाखाली संस्थापक अध्यक्ष श्री विजयजी सूर्यवंशी साहेब आणि राष्ट्रीय कार्याध्यक्ष बाळासाहेब आढागळे यांच्या हस्ते करण्यात आले या प्रसंगी प्रमुख उपस्थिती विश्वस्त सदस्य झुंबर सिंग पाटील तथा अन्याय अत्याचार निवारण समिती राज्य उपाध्यक्ष दीपा अग्रवाल राज्य सचिव सिंग चौहान व रायगड जिल्हाध्यक्ष धनाजी पुदाले व रायगड जिल्हा सचिव राजपाल शेगोकार यांची प्रमुख उपस्थिती होती या कार्यक्रमात पुरोगामी पत्रकार संघातर्फे कल्याण शहरमध्ये नवीन नियुक्त्या पुढील प्रमाणे करण्यात आल्या कल्याण शहर अध्यक्ष श्री हनुमान गायकवाड उपाध्यक्ष विलास वाघमारे कार्याध्यक्ष अभय सुरते सल्लागार संतोष गायकवाड संजय अहेर तर राहुल जाधव कल्याण प्रतिनिधी म्हणून नियुक्त करण्यात आली